व्हावे, तिकीट मला आज्ञावे, आता निवडणुका व्हावे, तिकीट मला आज्ञावे, निवडून मज द्यावे मतदान हे. उदंड पैशाची रास पडो, तया भ्रष्टकर्मी गती वाढो. उदंड पैशाची रास पडो, तया भ्रष्टकर्मी गती वाढो. काळे भांडे उघड ना पडो मैत्र लबाडांचे, विरोधकांचे तिमिर जाओ, एकटा स्वधर्म सत्ता पाहो. विरोधकांचे तिमिर जाओ, एकटा स्वधर्म सत्ता पाहो. जो नडेल तो उखडाओ जीव जात. बरसत सकळ चंगळी, पक्षनिष्ठांची मांदियाळी. बरसत सकळ चंगळी, पक्षनिष्ठांची मांदियाळी. न डरता नेता मंडळी भेटती सदा. चला जाती धर्माचे आरव, चेतवा बंड फुकाचे गाव. चला जाती धर्माचे आरव, चेतवा बंड फुकाचे गाव. बोलते जे उलट पेटवा याचे, हिंसाचाराचे जे लांछन अखंड जे घडवून, हिंसाचाराचे लांछन अखंड जे घडवून, ते सर्वाही सदा दुर्जन आतंक तू. किंबहुना सर्व पापी पूर्ण करोनी देहलोकी. किंबहुना सर्व पापी पूर्ण करोनी देहलोकी. दानववृत्ती ठेवणी बुकी अखंडित आणि प्रतिष्ठा उपवजिवे सर्व विशेष लोकिये. भ्रष्टा भ्रष्ट विजय होवावेजी. एत म्हणे श्री नेता अपराधो, हा होईल भय पसाओ. येणे वरे दुःख देओ, दुखिया झाला, दुखिया झाला. धन्यवाद. यानंतर दादांना मी विनंती करतो.